इसवी सनापूर्वी लोककल्याणासाठी गौतम बुद्धांनी आपल्या शिष्यांना गावोगावी जाऊन धम्म प्रसार करण्याचे आदेश दिले. मात्र पावसाळ्यात भंतेंना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने बुद्धांनी वर्षावास ही परंपरा सुरू केली. पावसाळ्याचे 3 महिने एका विहारात राहून साधना, धम्मप्रचार, जनजागृती करण्याचा संकल्प. हीच परंपरा जोपासत इगतपुरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि ज्ञानप्रसार विकास मंडळ सुगत बुद्ध विहार यांच्या वतीनं पूज्य भंते प्रज्ञारत्न शाक्यवंश यांच्या वर्षावास समाप्तीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्यांच्या कालावधीत उपासक उपासिका यांनी सातत्याने भंते प्रज्ञारत्न शाक्यवंश यांची सेवा आणि धम्मश्रवण केले. फुलेनगर येथील सावित्रीबाई फुले विकास मंच महिला मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील सर्वोदय उपासिका संघ आणि सुगत बुद्ध विहार समिती यांच्या संयुक्त प्रयत्नातून वर्षावास कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या प्रसंगी इगतपुरी शहरातील तमाम बौद्ध बांधव, उपासिका संघ, मानव आधार ज्येष्ठ नागरिक संघ, रामजी सुभेदार मंच यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात इंदुबाई पंडित अध्यक्षा, सावित्रीबाई फुले विकास मंच महिला मंडळ, सौ संध्या किशोर देहाडे, कौसल्या लोखंडे, राजश्री मनोहर, वंदना मनोहर, ललिता जाधव, मंदाताई बर्वे यांच्यासह अनेक महिलांनी सक्रिय सहभाग घेतला. धम्मकरुणा आणि सेवा या बौद्ध मूल्यांचा सन्मान राखत सरपंच रिपीट धम्मकरुणा आणि सेवा या बौद्ध मूल्यांचा सन्मान राखत संपन्न झालेला हा कार्यक्रम समाज प्रबोधनाचा प्रेरणादायी सोहळा ठरला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी.